नमस्कार मित्रांनो, मी Astro Abhiraj. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय खोलवर समजून घेणार आहोत. ब्लॅक मॅजिक, काळी जादू वर्सेस इव्हिल I, नजरदृष्ट. अखेर कोण जास्त घातक आणि तुम्ही कसं ओळखणार की तुमच्यावर नेमकं कोणता प्रभाव आहे? हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा, कारण शेवटी मी दोन्हीपासून संरक्षणाचे पॉवरफुल उपाय सांगणार आहे. पहिलं, इव्हिल I म्हणजे काय? इव्हिल I मराठीत आपण नजर, दृष्ट म्हणतो. ही कोणाकडून जाणून बुजून केलेली जात नाही. ती बहुतेक वेळा अशा लोकांकडून तयार होते: मत्सर करणारे, इशारा बाळगणारे, आपल्या चांगुलपणाचा अस्वस्थ होणारे, जास्त कौतुक पाहून मनात सूक्ष्म नकारात्मक भावना येणारे. नजर ही भावनेची ऊर्जा आहे. कुणी तुम्हाला जळवतंय, त्याचे नकारात्मक व्हायब्रेशन तुमच्या आरोला मरतंय. यालाच इव्हिल I म्हणतात. सामान्य लक्षण: अचानक शरीर जड वाटणे, घरात शांततेचा अभाव, सतत भांडण, मुलांचा रडारड वाढणे, अचानक प्लॅन फेल होणे, मूड खराब होणे, एकटेपणा आणि बेचैनी. ही अवस्था 1 ते 3 दिवस टिकते. उपाय केला तर लवकर कमी होते. दुसरं, ब्लॅक मॅजिक म्हणजे काय? ब्लॅक मॅजिक म्हणजे कोणाला जाणीवपूर्वक इजा करण्यासाठी, त्याच्या ऊर्जेला कमजोर करण्यासाठी केलेला तांत्रिक ऊर्जात्मक प्रयोग. यामध्ये वापर होतो वस्तू, माती, केस, रक्त, लिंबू, नारळ, मंत्र, तांत्रिक क्रिया. ब्लॅक मॅजिकचा उद्देश असतो दुसऱ्याच्या आयुष्यात नकारात्मक पाठवणे. नजर अनायास असते, पण ब्लॅक मॅजिक हा जाणीवपूर्वक केलेला एनर्जी अटॅक असतो. लक्षणे: सतत आर्थिक नुकसान, कामं होता होता बंद पडणे, अचानक आजार, झोपेत दडपण जाणे, घरात विचित्र आवाज, पळस लोभेसारखा वास, वारंवार दुःखद स्वप्न, घरात अनोखी भीतीचं माहोल. ब्लॅक मॅजिक जास्त काळ टिकतो आणि आरो खराब करतो. काय अधिक घातक? उत्तर एकदम स्पष्ट आहे. इव्हिल I तुम्हाला डळमळीत करतो. ब्लॅक मॅजिक थेट तुमचा ऊर्जा कापतो. इव्हिल I म्हणजे वार, ब्लॅक मॅजिक म्हणजे वादळ. इव्हिल आयमध्ये आरू हलकी जखमी होते, ब्लॅक मॅजिकमध्ये आरूला छिद्र पडतात. म्हणून ब्लॅक मॅजिक खूप जास्त घातक आहे. पण एक महत्त्वाचं सत्य नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही मजबूत असल्यास कोणताही हल्ला खोलवर परिणाम करू शकत नाही. ऊर्जा कमजोर असेल, परिणाम जास्त. कसं ओळखायचं इव्हिल I? ओळखण्यासाठी संकेत: सडनली हेडेक, मुलं चिडचिड करणं, दूध सांडणे, अन्न खराब होणे, अचानक पडणे, कामात नजर बाटणे, नजर लागलेली भावना. ब्लॅक मॅजिक ओळखण्यासाठी संकेत: घरात सतत सावल्या जाणवत्या, देवघरात दिवा न पेटणे, पाळीव प्राणी सतत भुंकणे, शरीरात तीव्र कमजोर, घरात अचानक येणारे जड वास, रात्री 3 वाजता उठणे, दिवसभरात थकवा, सतत नुकसानाचं नुकसान. जर डार्क कॉर्नरमध्ये लिंबू, हाड, पोंगे, बाहुलीसारखे वस्तू मातीच्या ढिगाऱ्यात सापडले तर 95% ब्लॅक मॅजिक.
संरक्षणाचे उपाय. इव्हिल I उपाय: लिंबू मिरची, कापूर धूप, मीठ प्लस पाण्याने पुसणे, घरात गंगाजल शिंपडणे, शंख वाजवणे, थोडं mustard seeds plus chilli smoke करा. ब्लॅक मॅजिक उपाय: हनुमान चालिसा 11 वेळा वाचा, महामृत्युंजय मंत्र, काळ भैरव मंत्र, लोबान धूप, काळे तिल अग्नीत टाकणे, घराच्या कोपऱ्यात रॉक सॉल्ट, रोज सूर्याला पाणी अर्पण, गोरखमुंड धूप, जड प्रकरणात अनुभव साधकीचा मदत. तर मित्रांनो, इव्हिल I आणि ब्लॅक मॅजिक दोन्ही वास्तव आहेत, पण त्यांच्यावर उपाय खूप प्रभावी आहेत. तुम्हाला या व्हिडिओमधून काय नवीन कळलं कमेंटमध्ये नक्की सांगा. मी होतो तुमचा मित्र ॲस्ट्रो Abhiraj. पुन्हा भेटूया नवीन ऊर्जात्मक ज्ञानासोबत. धन्यवाद.